हा
काय नाही बघा, खिचडी तुम्हाला.
काय करते या?
लाईट गेली त्यात आता कुठलं या मिरची टाकली कुठूनच.
मला खिचडी होई. अहो पाहुणी बाय जायचा टायमिंग झाला का आणि तुम्ही अजून खिचडीच करताय.
मग काय कराय,
किती वाजले माहितीये का तुला?
आता अकरा वाजले ते, नाही तर लय वाजले.
कालच्या एवढा टायमिंग झालाय.
कालच्या रोजच वाजते ते, का आज नाही ते वाजत.
पाहुणी बायला काय हाय का नाही लागा? त्या पाहुणी बायला बोलवत चा प्यायला लागा. उपास तपास माझा लागा सोमवार आहे.
पाहुणे बाई,
पाहुणी बाय तर बघा स्वराच आमच्या बैल
पाहुणे बाई म्हणा बुडपूस बुड
स्वरा आमची हुशार झाली बरं का आता, है ना स्वरा? अयो हुशार झाली मुली मला हाणून गेली.
लंगतीच का मग कळणार पोरगी तर का लंगती.
तुम्ही काय तर म्हणला बरं का, त्यामुळे मला शिकार आली.
जा भुका लागल्या असेल तुम्हाला. मी तर चहा पिलाय दोन वेळा.
आज पाहुणी मायला म्हणलं
पाहुणे बाई पिली की का राहिली वेळ.
आज चहा प्यायला ये ग. पाहुणी बाय जाणार आहे, सोमवार आहे, सोमवारचा बाजार असतो गुन्हावऱ्याचा. का किती वेळा सांगितलेला की काय केल्यावर काय होतं.
काय आधी जायची वेळ बाजाराला
हा पण सोमवारचा बाजार नाही आज. होय ग? होय
हाय की सोमवार बाजार जाता का तुम्ही? या बाजारात ती पिशवी एक या भरून घेऊन गुणावऱ्यात.
खरं म्हणते का?
मग काय
होय होय
हा
जावा की आणाचा.
ही बघ तुझं असं आहे बघ.
काय म्हणतोय?
अग चहा प्यायला ये म्हणलं माय.
कुठे ते आहे आता?
अगं बस की ग माय.
नको आता, जा निघाली मी घरी.
कुठं पाहुणी बाय चहा प्यायचा ग बाय.
पावसाळ्याचा नाही राहू
अगं माय दोन मिनिट, परत आमच्या घर नाही तू येणार लवकर. बस चहा पिऊन जा.
येते लई
अगं माय चहा पिऊन जा, शेवटचा आमचा वया माय बस ग.
शेवट म्हणजे काय?
अगं परत कधी येतील कधी नाही, बस ग माय.
नको ते पैशाची फराळ बातमी
अगं माय थांब की दोन मिनिट. काय माय आमची, काय ग माय, आपण वार तर का पडत आपली. बस की, बस की दोन मिनिट बस. अग बस.
अरे ते फराळाचं करप घेऊन
अगं माझ्या जीवा खातीर मैत्रीण भावासाठी बस लागा, बस की.
नाही व्हायचा नाही बघू ते टाका यायची नको.
अग दोन मिनिटं, अग झाले दोन मिनिटं बस.
बस बसती दोन मिनिटं पण ही नको राहू दे चॅनल जेवली.
अगं असं ही आमची माऊली काय हो, आता वारच आमची गाठ पडेल. माऊली पाया पडून दे, पाय पाया पडून दे.
हम्म. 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 हा.
पांडुरंगा विठ्ठला पावर मला इथंच. काय म्हणती मग आता कधी येणार आमच्याकडं?
काय नाही आता येईल बाबा, कवा येईल तेव्हा येईल.
इन बाईची गाठ घेतली का नाही? <laughs> इन बाईची गाठ पहिली घेत जा बाया माय.
येईन बायची घेतली बाय.
ऐ मग सोमवारचा बाजार आहे, काय करायचं आज?
काय जा की म्हटलं एक पिशवी घेते तुम्हाला.
पिशवी घेऊन जा म्हणती मला, ये बाजार घेऊन.
चल चल की मग येतो का?
होयू नाही बाबा, पावसाळ्यात येत आपण.
नाही राहू दे.
मग मी काय म्हणतो, कोण येतं घालवत मग घाल.
ना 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 मग काय
बर बर, मी सांगितलं तेवढं काढून ठेव. मामाला फोन केला होता मी आता.
ठेवते का? हं. काय म्हण हं.
हा, मी अजून फोन करतो, मामा बाहेर होता, बाहेर होता, नंतर घरी गेला फोन करतो म्हणला.
काय म्हणता मग?
ऐकी तर मी आज सध्या काय फोन करतो, तू ती काढून ठेव बाळावरती काय काय काढायची ती काढून ठेव.
हं. हो
मग आम्ही किंवा तू तयार राहा, फोन केला की तयार राहा अठ्ठावीस तारखेनंतर कधी बी.
हो हो.
बघा मग दोघी कोणी बी यायचं नाही म्हणायचं नाही. हा मामा घालावतोय, मामा माझा लाडाचा आहे.
मामाला म्हणायचं घालवा. हं मग घालवा मग मग येतो या कोणी बी येतोय.
हा मग मामा लाड काय माझा माहिती
बरं बरं.
बर का.
हं, हं.
आजी निघाली.
जाऊ का मग?
हो ग, कधी येणार परत सांग, परत कधी येणार?
जाऊ का शाळेत? आता कवा येईल तेव्हा येईल.
ये ग ये माई, करमत नाही ग. आलती चार दिवस पावसाची, पाऊस उघडला का निघाली. कुठला उघडतोय बघा, वारं वाहतं या. अहो लय बेकार वार आहे. काय झालं? हा आता दिसतंय ग माई. तुझं काय चाललंय माय तिकडं? माय आमची बघा. अगं माय, अगं नग पाण्यात खेळू माय, हाट म्हणायचं नाही, नाहीतर मग आश्रमशाळाच. मग पाणी प्यायचं नाही, घरात पाणी प्यायला जा चल. हे आगाव झालंय डुपडे, हाट म्हणतोय मला. काय नाही, त्या आजी निघाली. आ माय आमची निघाली. कुठे गेली? आबा काय म्हणतात बागी, इनबाई निघाली काय? आबा आबा आमचं लय म्हणजे इनबाईची गाडी घेतली का बघतोय. चल आबाला म्हणतो, आबा काय म्हणतात बघूया. कुठे गेला आबा? आबा काय चाललंय? गारठ्याच बसलाय वय, गार लागतंय वय. काय राव आता ऊन पडल. ब इन बाई निघाली की, इन बाई निघाली, इन बाई निघाली. गाठ घेतली का इन बाईची? <laughs> असं झोपलं त्या झोपून ये. आबाला काय आता प- पहिल्यासारखं फिरायचं होत नाही, लय लय बाहेर निघत नाही आबा. लय दिवस झाला आबाला दावलं तुम्हाला. चाललंय तयारी चालली आता इनबाईची जायची, माऊलीची जायची. चला स्वरा, काय करते होय पोत्यात?
पोत्यात वरती की माणसं
लागा माणसं खपत नाही त्या, खरंच खपत नाहीत लागा. आली माऊली चार दिवस राहिली लागा, तिला म्हणती वेला काय बी लागत. देवा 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 पांडुरंगा विठ्ठला.
आता गोलाकार आहे ठेवून टाकते उन्हात, समधी भिजली ती. या दोन चार दिवस झालं पावसाची. हा पुतीन हिन भिजली ती.
कोण भिजलं या? मला वाटलं माणसं भिजली म्हणून पोत्यात टाकती या.
माणसं कशाला टाकली?
खरंय का नाही? खरंय बाबा पांडुरंगा, खरंय. झालं पाऊस आज येईल का असं वाटतंय बघा, काय काय आणच माल तर.
हो का नाही वर चाल. हं?
परत कधी येणार आजी? होय का आजी, परत कधी येणार? काय लागा येणार आहे बरं का, दवाखान्यात येणार आहे. बघूया आता कसं कसं घडतंय. मला तर वाटतंय बरं का काय तर काळा बाजार होणार आहे एवढं मला जाणवतंय बरं का. आता मला संध्याकाळीच कळेल तिथलं खरं काय कहाणी आहे ती, बघूया. कारण की मी दवाखान्यात ते संग न्यायचं ठरलंय मला, मामीला किंवा आजीला, त्या आजी आहे का त्या आजीला. तर मला संध्याकाळी कळेल, कारण की तिथं शंभर टक्के कान भरणी होणार आहे एवढं सांगतो तुम्हाला. शंभर टक्के शंभर टक्के कान भरणी होणार आहे. चला काय झालं का यांचा फराज बघूया. होय ग, झालं का फराज?
फराळाला शेंगदाणेच कमी पडले ते. आणलं.
या फराज करायला. अगं बाई अगं, गरमा गरम फराज कस आओ
खिचडी कुठंच कमी पडला, स्वराने टाकले शेंगदाणे सगळं खाऊन.
होय का? या सगळेजण फराज करायला. आजी हा आजी जाऊन घालून येतो. ये की तू बाहेर. परत आजी म्हणून जाऊन बसलाय घरात, आहे का नाही? चला आजीला घालवायचं. कसं आहे माहिती आहे का, आताच कसं असतं हल्ली, आई आली किंवा आईच्याकडे माहेराला गेलं की तिथनी हलतानी लेकी रडते या. आता आई आली या, मग आई निघाली आता, मग लेकीने कसं रडलं पाहिजे? लेकीच्या लेकीच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे का नाही? लेक कुशा हसती या. काय र द्यावा, रडायला पाहिजे, रडायला डोळं भरलं पाहिजे तर पाण्यानी. हा आता तुम्ही लागा काय लागा हे, होय रडती की. कसं आहे माहितीये का, थोडस
इकडून नका आता मग घराच्या मागणं जावा, इथनं रस्ता
बाय आज, आज बाय, ये मग परत. हा चला. आय रडती
इकडून नाही, इकडून या घालून इकडून जावा. जरा जा तिला घालून या इकडं, असं इकडून
I I रडती अग. नाही म्हणती नको जाय म्हणती. चला
नका म्हणते जावा स्वरा.
चला बाय मग.